असा गावला वरद लाखायचा तरी हे काय शिंपी नाही कोण आहे. मासे आणलेत, गेजर आणलेत दोन आणि एक खुर्चा मासा. आणि हा कॅमेरामॅन जो मगापासून व्हिडिओ बनवतो आहे.
Five minutes later.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता पुन्हा आम्ही आलो आहे खाडीमध्ये आणि आता दुसरीकडे आलो आहे. आधी मामूरवाडीत गेलो होतो आणि आता आडीमध्ये आलो आहे. तर माझ्यासोबत इकडे साई आहे पहिल्यांदा आणि वरद आहे आणि मी, आम्ही तिघेजण आलो आहे. मासे वगैरे घेऊन आलो आहे. बालाजी जास्त पाणी नाही आहे आणि आणि इकडे पहिल्यांदाच आलो आहे. हो का. मासे आणलेत, गेजर आणलेत दोन आणि एक खुर्चा मासा येतो. आणि खाडीत पाणी भरपूर कमी आहे या. हे मासे उगाच आणले, कालवीच इथली लावलेली असती. बघूया भेटतायत काय. मित्रांनो हे गेजर आता कापतो गरीला लावायला.
टाकल्याची शेपट्याची तर का
मी तकडे आधी दुसरी सुरी चांगली आणायला हवी. मित्रांनो आता बॉटलला आधी लावून घेतो, रॉड नंतर. रॉड आधी नीट या चालवता येत नाही आहे, त्याच्यामुळे नंतर बघू रॉड. आणि मित्रांनो हुक बघा, हा पहिल्यांदा असा बांधला आहे, मोबाईलला बघून कसा बांधायचा बघून. हे दोन पिना लावले आहे एकाच ह्याला, बघूया. तर मित्रांनो आता टाकतो पाण्यात. मित्रांनो मासा गावलाय वरद लाखायचा तरी. हे काय शिंपी नाही कोण आहे, शिंपीच आहे. भर जा पिशवी, पिशवी आणाय हवी, जा वरनं पिशवी. मित्रांनो वेट एवढं उगाच बांधलंय, काय समजतच नाही वरतो की नाही मासा. आता रॉड वापरतो त्यानं बास आधी. मित्रांनो हे उडतच नाही पुढे, वेटच नाही त्याला, वेट लावून घेतो काहीतरी, बघतो भेटेल काय परत. मित्रांनो आता बेडूक लावलोय, बेडूक लावत नाही इकडे, पण तरी पण बघायला काय आहे आपल्याला. हे तरी लांब जाऊन दे. गेलं गेलं.
मित्रांनो ह्याला काय लागत नाही आहे, लागणार ना नाही, पण तरी काय ट्राय कराय आपल्याला काय आहे. आता चेंज करतो, एकदा टाकतो आधी परत आणि बघतो. इकडे पुढे मासे आहेत, उड्या मारतात ते, जायला नको ते तिथपर्यंत. एक मारून बघतो आणि बदलतो काय ते दुसरं लावतो. बस. मित्रांनो हे वरदला चिंगूल गावलोय, कशाला गरीला गावलं, कसं गावलं काय माहिती. आता मी ह्या गरीला लावतो, हे काढतो ह्याचं आणि त्याला चिंगूल लावतो. उठते गप राम याला, कशा उड्या मारायच्या. हाय केवढे चिंगूल काय अडकता टाकायच्या वेळी तर उचलून न्यायची वरनं घात.
होय.
तर मित्रांनो आता त्या साईडला जातोय, पलीकडे दगडाच्या साईडला, तिकडे दगडी आहे, त्या साईडला जाऊन बघूया. तिथं आता कोण गावत नाही, खायला येत नाही आता. आणि भरती पण पाणी पण वाढायला लागलंय. दाखव त्या साईडला बघा, त्या समोरच्या दगडावर जातोय आता, समोरच्या तिकडूनच मग वरती वाडा माडातून येऊ. मित्रांनो वरदने कुर्ली पकडतोय, फक्त डेंगा वर आलाय. काय तो डेंगा बघा, डेंगा फक्त भेटला आणि कुर्ली पण भेटली. कुर्ली एवढी आणि त्याचा डेंगा एवढा. मित्रांनो बॅग वरती ठेवले आहे आणि ती खरं तर तिकडे जाणार होतो त्या दगडावरती, बगळा आहे ना त्या दगडावरती, पण आता भरती आहे, पाणी आलं येणार समजणार नाही, त्याच्यामुळे इथंच राहतो आणि इथूनच वर जाता येईल आलं पाणी. दमले वाय, एक फक्त ती शिंगटी आहे की काय आहे काय समजत नाही. तर गावलं आहे बारकासा बघा, बारकासा. आणि आम्ही दोघे इथे थांबलोय आणि तो वरच फक्त रॉडनी गरवतोय. बघूया, इथे काकीनी भेटल्या पाटी, इथे आल्या होत्या बागेत त्यांच्या. ते म्हणतात तीन वाजता यायला पाहिजे होतं संध्याकाळी, फुल पाणी भरलेलं असलं ना की मासे भेटतात असे ते म्हणतात. बघूया आता, थांबूया. हा बोलवतो, काय झालं, अडकली वाटतं.
काय अडकली वर, अशी अशी बाजूला वर आली ना, आली आली, अडकली होती. हाताला लागले काय कालवी. आणि हा कॅमेरामॅन जो मगापासून व्हिडिओ बनवतो आहे. कंटाळलो या आता भरपूर, भेटत नाही मासा आता. बालाजी तरी फाटा फाटत पण नाही तो.
मासा नाही गावत, मी कुर्ल्या पकडतो. ए आधी थांब, हे टाकणार.
तर आता इथून पण निघालोय, पाणी भरायला लागलंय भरपूर. अजून त्या साईडला जायचंय पूर्ण भरपर्यंत पलीकडे. आता इकडून पण निघालोय, निघालोय म्हणजे परत त्याच पहिल्यांदा जिथे आलेलो तिथे जातोय. पाणी बघा किती वर आलं. आम्ही तिथून करवत होतो मगाशी, आता किती वरती आलं बघा. तिकडून जाऊन आलो आता. आता इथेच जरा वेळ बघतो. आणि आम्ही आलेलो अकरा वाजता आणि आता सव्वा बा सव्वा एक झाला आहे.
चार वाजले.
बघूया आता, जास्त वेळ नाही, पंधरा वीस मिनिटं थांबायचं आणि जायचं. माशा हा एकच गावला आहे. पाणी वाढलंय, वरती आलंय. आणि नजारा बघ कसा दिसतोय. इथे आलो, मासा भेटला नाही इथे पण. वरती टाकलं ना एकदा दोनदा रॉड, पण भेटला नाही. संध्याकाळी यायला पाहिजे होतं, उगाच सकाळीच आलेली. माहिती नाही ना भरती आहे की काय आहे ते. आम्ही आलो तेव्हा सुकलेलं होतं पाणी आणि आता भरत चाललंय. तर संध्याकाळी आलो असतो ना तर बरोबर झालं असतं. फक्त एकच मासा बस भेटलाय. गेजर आणलेले फुकट गेले. आता काय मांजरा बिंजराला घालायची ते बघू आता. चला जाऊया घरी आता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. असेच नवनवीन व्हिडिओ येतील यापुढे.